श्री स्वामी समर्थ. संकटाच्या वेळी स्वामी समर्थ कसे मदतीला येतात? मित्रांनो, जेव्हा जीवनात संकटाचा डोंगर समोर येतो तेव्हा आपण असहाय्य होतो. पण खरी मदत तेव्हाच मिळते जेव्हा आपण श्री स्वामी समर्थांना हाक मारतो. संकटाच्या वेळी मन शांत ठेवणं कठीण असतं. अडचणी, दुःख, आजारपण किंवा आर्थिक तंगी आपल्याला घेरते. अशा वेळी स्वामी समर्थांचा दिव्य नामजप ओम श्री स्वामी समर्थ हा सर्वात मोठा आधार ठरतो. स्वामींची कृपा अशी आहे की भक्तांनी अंतःकरणातून हाक मारली की संकट स्वतःहून कमी होऊ लागतं. कित्येक भक्तांच्या अनुभवात दिसतं की संकटाच्या क्षणी आश्चर्यकारकरित्या मार्ग सापडतो, अडथळे दूर होतात आणि धैर्य वाढतं. स्वामी समर्थ फक्त संकट दूर करत नाहीत, तर मनाला शक्ती देतात, योग्य निर्णय घेण्याची बुद्धी देतात. त्यामुळे आपल्याला जाणवतं, स्वामींच्या आधाराशिवाय कोणतंही संकट मोठं नाही. या दिव्य अनुभवावर विश्वास ठेवा आणि रोज नामस्मरण करा. जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.